नमस्कार. Aajcha Divas Majha. पैशासाठी आपली जनता एवढी हपापली आहे की त्यांना पैशासमोर काहीच दिसत नाही. आणि आता असं झालेलं आहे की बुद्धिमत्ता राहिली नाही इव्हॅल्युएटेड. आता तुम्ही म्हणाल असं कसं म्हणतो, नुसत्याच डिग्र्या घेतात लोक, बुद्धी काही नाही आहेत त्याच्यामध्ये. कागदावर कागद जमा करतात, इकडे तिकडे कागद पाठवतात. आणि तुम्हाला विकास आणि प्रगती किती झाली आहे पाहायचं असेल ना, तुम्ही फक्त पंतचे भाषण ऐका. आता काय बरोबर काय चूक हे समजण्यासाठी मी तुम्हाला सांगतो. एखाद्या तुमच्या अपत्याची तुम्ही शाळेमध्ये ॲडमिशन घेता, शेवटी शाळेवरनं मुलं घडतात, तर ते कसं असलं पाहिजे आणि ते कसं आहे याचं एक सिंपल उदाहरण सांगतो. ती शाळा काय म्हणते, डोनेशन एवढंच लागेल, भाव होत नाही, कमी तुम्ही करू शकत नाही, जास्त कितीही द्या, फी तेवढीच लागेल, कमी होणार नाही, पुस्तकं त्यांचेच घ्यावे लागतील, त्यांच्याच शाळेतनं घ्यावं लागतील, कपडे पण त्यांच्याच शाळेतनं घ्यावे लागतील, बूट मोजे टाय वह्या हे पण सगळं त्यांच्याचकडनं घ्यावं लागेल. तुम्हाला इव्हन कोणाची ट्युशन लावायची असेल तर तुम्ही त्यांना विचारूनच लावा. आणि एवढं सगळं झाल्यानंतरही चाळीस पर्सेंट मुलं पन्नास टक्के किंवा साठ टक्क्याच्या आतमध्ये ज्यांना मार्क मिळतात, आणि मग हे काय म्हणतात, नाही हो तुमचा पोरगाच कच्चा आहे, त्यानेच अभ्यास नाही केला, आम्ही ते शिकवलं, हा पहा बरं याला नव्याण्णव मार्क मिळाले, असं म्हणून तुमच्या बावटपणावर अजून पाणी टाकतात. आणि देशी गदडी बावट पब्लिक ते सगळं ऐकून घेते, कारण यांचा धंदा आहे. आता असाच दुसरा धंदा, तरुणाई यवनात येते, आपला जीवनसाथी निवडते. मग जीवनसाथी निवडल्यावर काय होतं, त्यांना वाटतं की आपल्याकडे अजून कोणीतरी यावं, म्हणजे आपल्या परिवाराची वृद्धी व्हावी. मग अशातच काही मधुमिलन करतात. मग ते झाल्यानंतर जशी त्यांना काही गोष्टीची चाहूल लागते तेव्हापासून किंवा अगोदरपासून ते एखाद्या डॉक्टरकडे जातात, त्याच्या म्हणण्यानुसार त्याच्या सांगण्यानुसार सर्व गोष्टी करतात. वेळोवेळी काही चेकिंग असतात ते करतात, त्याचे रिपोर्ट दाखवतात, म्हणतील तसं औषध घेतात. हे सगळं पूर्ण आठ नऊ महिने सगळं सुरू असतं. वरून आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतील, मेडिसिन घेतील, काही योगा करतील, काही चांगले भाषणं ऐकतील. एवढं सगळं झाल्यानंतरही काय होतं, नवव्या महिन्यामध्ये डिलिव्हरीच्या वेळेस सीझर करतात. आणि सीझर झाल्यावर डॉक्टर काय म्हणतात, नाही हो आता वाट पाहिली असती तर दोघांचा जीव धोक्यात होता. आणि शंभरातनं ऐंशी पर्सेंट जवळपास सीझर होतात, जास्तही होत असतील. आणि वरून डॉक्टरांचं म्हणणं असतं की नाही नाही आमची याच्यात काहीच चूक नाही, धोका मुलाला, बाळाला आणि आईला होता. म्हणून मी म्हणतो ही डिग्री काहीच कामाची नाही. एवढं सगळं शिकून, एवढी टेक्नॉलॉजी आली, एवढं सगळं योगा आलं, सगळं आल्यानंतरही जर ऐंशी टक्के लोकांना सीझर करावं लागतं, नक्की बुद्धिमत्ता तपासा तुमची, तपासा. नुसते भ्रामक चाळीस चाळीस मिनिटं भाव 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 ऐकू नका.